मला वाटतं मी या पदासाठी योग्य आहे. I believe I am a good fit for this position. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English mastery या चॅनलवरती. आज आपण शिकणार आहोत इंटरव्ह्यूमध्ये जास्तीत जास्त इम्प्रेस करायला मदत करणारी 20 अशी इंग्लिश sentences. ह्या वाक्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स, कम्युनिकेशन आणि इम्प्रेशन तीनही गोष्टी स्ट्रॉंग होतील. तर चला सुरू करूया Interview English 20 Powerful sentences, ते जे की तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जिंकण्यासाठी मदत करतील. हा दोस्तांनो, इंटरव्ह्यूमध्ये जिंकण्यासाठी ही क्वेश्चन्स मदत करतील. असा एकही इंटरव्ह्यू नाही आहे या जगात जो की या वाक्यांशिवाय अधुरा आहे. तर चला सुरू करूया. मला ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. हे वाक्य आपण नेहमीच वापरतो. Thank you for giving this opportunity. इथे येऊन मला आनंद वाटतो. It's a pleasure to be here. मला वाटतं की मी या पदासाठी योग्य आहे. I believe I am a good fit for this position. या जॉबसाठी लागणारे स्किल्स आणि एक्सपिरियन्स माझ्याकडे आहेत. I have the skills and experience required for this job. मी नेहमी नवीन गोष्टी शिकायला तयार असतो किंवा असते. I am always willing to learn new things. मी ताण किंवा प्रेशर व्यवस्थित हाताळतो किंवा हाताळते. दोस्त, I handle pressure very well. मी टीममध्ये आणि स्वतंत्र काम दोन्ही नीट करतो किंवा करते. तर मित्रांनो, हे वाक्य तुम्ही वापरता म्हणजे वापरताच. I work well both in a team and independently. माझ्या कम्युनिकेशन स्किलवर मला आत्मविश्वास आहे. I am confident about my communication skills. मी अतिशय डेडिकेटेड आणि मेहनती आहे. I am very dedicated and hardworking. कृपया मला जॉब रोलबद्दल थोडं सांगाल का? आपण एखादा जॉब रोल आपल्याला नाही कळाला तर इंटरव्ह्यूमध्ये आपण क्वेश्चन करत असतो की मला जॉब रोलबद्दल थोडं माहिती द्या. तर हे असं न बोलता, हिंदीत न बोलता, मराठीत न बोलता इंग्लिशमध्ये कसं बोलसाल? तर could you please tell me about my job role? या पदासाठी तुम्ही कोणत्या क्वालिटीज पाहत आहात? What qualities are you looking for in this position? कर्मचारी विकासासाठी कंपनी कोणती सपोर्ट देते? How does the company support employees growth? म्हणजे आपण फॅसिलिटी पण कधी कधी विचारतो, कधी कधी कंपनी काय काय सपोर्ट देते आपल्याला तेही विचारतो. तर ते मराठीत न विचारता इंग्लिशमध्ये कसं विचारता येईल? तर how does the company support employees growth? तुमच्या टीममध्ये योगदान द्यायला मला आवडेल. I would love to contribute to your team.
मी नवीन चॅलेंजेस स्वीकारला तयार आहे. I am open to new challenges. मला शिस्त आणि वेळेचे महत्त्व स्ट्रॉंगली वाटते. I strongly believe in discipline and time management. माझा पूर्व अनुभव मला या रोलसाठी चांगली तयारी करून देतो. My previous experience has prepared me well for this role. मला फ्लेक्झिबल टायमिंग चालतील, म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्ट मला चालतील. तर I am comfortable with flexible timing. मी नेहमी वेळेवर आणि जबाबदार असतो किंवा असते. I am always punctual and responsible. माझ्यासाठी काही सजेशन आहेत का? Do you have any suggestions for me? हा क्वेश्चन तुम्ही लास्टला विचारू शकतात की माझ्यासाठी काही सजेशन आहात का, माझी काही कमी आहे का कुठे, माझ्या नॉलेजमध्ये कमी आहे का, माझ्या एक्सपिरियन्समध्ये कमी आहे का, मी कुठे इम्प्रूव्ह करायचं. तर हे हिंदीमध्ये न विचारता, मराठीमध्ये न विचारता इंग्लिशमध्ये विचारायचं की do you have any suggestion for me? तुमच्या वेळेबद्दल धन्यवाद. तुमच्या प्रतिसादाची मला प्रतीक्षा आहे. संपूर्ण इंटरव्ह्यू झाल्यानंतर हे वाक्य बोलायचं असतं, thank you for your time. I look forward to hearing from you. तुमच्या प्रतिसादाची मी वाट पाहत आहे आणि याबद्दल तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते इंटरव्ह्यूमध्ये वापरता येणारे 20 अशी Powerful English sentences. या वाक्याचा सराव केला तर तुम्ही कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये कॉन्फिडंटली बोलू शकता. तुम्हाला यातलं कुठलं वाक्य सर्वात जास्त आवडलं ते आम्हाला कमेंटमध्ये लिहा आणि तुमचा आजचा होमवर्क हा कंप्लीट करा आणि तुम्हाला यातलं कोणतं वाक्य तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये आजपर्यंत वापरलं आहे हेही आम्हाला याद्वारे कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत, उद्याचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, त्यासाठी 30 English sentences for daily routine, म्हणजे दैनंदिन जीवनातील अशी इंग्लिश वाक्य, 30 अशी इंग्लिश वाक्य आहे जी की तुम्ही रोज वापरू शकता, रोज बोलू शकता मित्रांसोबत, आईवडिलांसोबत, मैत्रिणीसोबत, मित्रासोबत, नातेवाईकांसोबत, सर्वांसोबत. ही 30 इंग्लिश sentences दैनंदिन जीवनातली मी तुम्हाला उद्या शिकवणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला मित्रांनो, thank you, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.